प्रथम आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या ठिकाणी आज आपला हा राष्ट्रीय सण साजरा होत आहे, 17 सप्टेंबर. यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि त्यानंतर माझा परिचय असा आहे, मी बालासाहेब नामदेव पंडित. माझी पहिली अपॉइंटमेंट आपल्या बाजूच्या गावामध्ये म्हणजे वालूर या ठिकाणी कन्या शाळेमध्ये झाली. जवळपास या गावातले बरेच जण मला ओळखतही असतील कदाचित. तर त्या ठिकाणी पहिली माझी जॉईनिंग झाली. त्या ठिकाणी मी 9 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर सोन्ना या ठिकाणी 2 वर्ष, त्यानंतर देऊळगाव गात या ठिकाणी 5 वर्ष आणि शिराळा या ठिकाणी मी आपल्या इथे येण्याच्या पूर्वी 7 वर्ष ड्युटी केली. आणि आता मला एक चांगला योग आला आणि ज्या ठिकाणी मला काम करायची इच्छा होती, आपलं जे माने सरांनी आनंदाचं झाड लावलेलं आहे आणि त्या आनंदाच्या झाडाखाली मलाही येण्याची खूप इच्छा होती आणि ती माझी इच्छा या ठिकाणी आल्यानंतर पूर्ण झाली. या ठिकाणचे चुनचुनीत विद्यार्थी, अतिशय शाळेचा सुंदर असा परिसर आणि विशेष म्हणजे गावकऱ्यांचं असलेलं सहकार्य गुरुजनांकडून कळालं. तर ही सर्व गोष्ट बघितल्यानंतर मला खूप आनंद झाला आणि या ठिकाणी काम करण्यासाठी आतापर्यंत जे मी कार्य केलेलं आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही बऱ्याच जणांनी आणि आमच्या गुरुजनांनी बी मागचा मागोवा घेतलेलाच असेल, परंतु या ठिकाणी या आनंदी वातावरणामध्ये मला काम करायला खूप आवडेल आणि जेवढं मला देता येईल, जास्तीत जास्त आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांसाठी देता येईल तेवढे देण्याचा मी प्रयत्न करेल. या ठिकाणी मी एवढे मी 2 शब्द बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.